C Marathi, चर्चाही होणारच.
मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पासाठी कुंभोज परिसरातील राखीव जागेचा प्रस्तावित वापर हा गावकऱ्यांच्या हिताच्या विरोधात असल्याची भावना वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांनी व्यक्त करत ग्रामस्थांनी आज कुंभोज येथे एकत्र येत तीव्र नाराजी व्यक्त केली. या संदर्भात झालेल्या बैठकीत प्रकल्पाच्या जागेच्या निवडीला तीव्र विरोध नोंदवण्यात आला. तसेच या संदर्भात जनस्वराज्य पक्षाचे नेते आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्याशी लवकरच बैठक घेऊन मुख्यमंत्र्यांची बैठक आयोजित केली जाईल असेही सांगितलं. बैठकीस पंचायत समितीचे माजी सदस्य संतोष माळी, राजाराम कारखाना संचालक अनिल साजनकर, सागर सुहासे, विश्वजित माने, संतोष भोकरे, अमीन तांबोळी, विनायक पोद्दार, एव्हान घाटगे, सुनील घाटगे, मोहसिन सुतार व युवक उपस्थित होते. प्रमुख ग्रामस्थ, शेतकरी नेते, सामाजिक कार्यकर्त्यांनी आपापले मत मांडत आरक्षित जागा ही कुंभोज गाव विकासासाठी उपयुक्त असून ती ऊर्जा प्रकल्पासाठी देणं अन्यायकारक आहे असं ठामपणे सांगितलं. बैठकीत सांगितलं की गावात सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी जर आरक्षित जागेचा बळी दिला गेला तर गावाचा नैसर्गिक व सामाजिक समतोल बिघडेल. तसंच पर्यायी जागांचा विचार न करता थेट आरक्षित जमिनीवर प्रकल्प राबवण्याच्या निर्णयाची चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. परिणामी सदर प्रकल्पाच्या विरोधाबाबत गावकऱ्यांच्यात एकमत नसून काही मंडळी सदर जागेवरून केवळ राजकारण करत असल्याचं मत वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांनी बोलताना व्यक्त करून सदर प्रकल्पाच्या विरोधासाठी सर्वांनी गटातटाचं राजकारण सोडून एकत्र येणं गरजेचं असल्याचं सांगितलं. या विरोधातील माहिती प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी लवकरच ग्रामपंचायतीनं गावसभा घेऊन मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. ग्रामस्थांच्या भावनांचा सन्मान राखून प्रशासनानं योग्य ती दखल घ्यावी आणि गावकऱ्यांचं हित जपलं जावं अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. विनोद शिंगे, कुंभोज.